भगूर नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10 अ मधील वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत आणि अपक्ष उमेदवार अजय हरिश्चंद्र वहाने यांना मिळणारा वाढता जनसमर्थन पाहता त्यांचा विजय निश्चित मानला जातोय. सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळख असलेल्या वहाने यांच्यावर मतदारांचा वाढता विश्वास दिसून येत असून अजय वहाने हेच नगरसेवक असा दावा मतदारांकडून होत आहे. अजय वहाने यांना गॅस सिलेंडर ही निवडणूक निशाणी मिळाली असून प्रभागातील महिला वर्गासह सर्व समाज घटकांकडून त्यांना उत्तम प्रतिसाद मिळत आहे. राजवाडा परिसरातील रहिवासी असलेल्या वहाने यांचे स्थानिकांमध्ये मोठे नातेगोते आणि परिचय जाळे आहे. 13वीपर्यंतचे शिक्षण आणि गेल्या 20 वर्षाचा टूर्स अँड ट्रॅव्हल्स तसेच डायपर होलसेल व्यवसायाचा अनुभव त्यांना आहे. समाजकार्यात नेहमी आघाडीवर असणारे अजय वहाने गरजू आणि अडचणीत सापडलेल्या नागरिकांना तातडीने मदत करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. समाज उपयोगी उपक्रम, आपुलकीने चौकशी आणि नागरिकांच्या सुखदुःखात सहभाग हे त्यांच्या कार्याचे वैशिष्ट्य असल्याचे मतदार सांगतात. प्रभागातील नागरिकांचा असा विश्वास आहे की वहाने निवडून आल्यास 10 अ प्रभागाचा विकास निश्चितपणे गती घेईल. अजय वहाने यांना मिळणाऱ्या समर्थनार्थ प्रभागात भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीत वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र नेते अमित भुईगळ, जिल्हाध्यक्ष चेतन गांगुर्डे, महिला जिल्हाध्यक्ष उर्मिलाताई गायकवाड तसेच मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. रॅलीत प्रदीप साळवे, राजेश दाणी, सोनू भडांगे, नवीन बल्लाळ, विशाल पवार, गौतम पगारे, नरेश गायकवाड, सुधीर साळवे, वैभव झनकर, सौरभ दाणी, राजेंद्र साळवे, भास्कर साळवे, सचिन पवार, मंगेश भारुडे यांच्यासह महिला कार्यकर्त्यांमध्ये साधना साळवे, मीनाक्षी साळवे, शारदा साळवे, वर्षा वहाणे, मीना लोखंडे, मोनिका साळवे, कोमल वहाने, सुरेखा साळवे, छबुबाई साळवे, खटाबाई साळवे आदींचा सहभाग होता. अजय वहाने यांच्या मित्रपरिवार व नातेवाईकांनी आर्थिक व विविध प्रकारची मदत करून त्यांना निवडणुकीत उभे केले आहे. युवक, मेहनती व सामाजिक कार्यकर्ता अशी छाप असलेल्या अजय वहाने यांना मतदान करण्याचे आवाहन हितचिंतकांकडून करण्यात येत आहे.
नमस्कार, जय भीम. मी चेतन गांगुर्डे, नाशिक जिल्हा अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. भगूर नगर परिषद 2025ची सार्वत्रिक निवडणूक आता रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रचाराचा अंतिम टप्पा आहे. प्रचाराच्या अंतिम टप्प्यामध्ये आम्ही भगूर या नगर परिषदेच्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत. आमचे महाराष्ट्राचे नेते मान्य अमितभाई भुईगळसुद्धा या ठिकाणी प्रचारासाठी आलेले आहेत. या ठिकाणी आमचे उमेदवार आहे अजय भाऊ वहाने, ज्यांची निशाणी आहे गॅस सिलेंडर. या एकाच उमेदवाराला वंचित बहुजन आघाडीनं पुरस्कृत केलेला आहे. प्रभाग क्रमांक 10मधून लोकांच्या हाकेला धावणारा, लोकांच्या अडीअडचणीमध्ये मदत करणारा आणि बाळासाहेब आंबेडकरांशी एकनिष्ठ असणारा अशा कार्यकर्त्याला आम्ही पुरस्कृत केलेला आहे. मी भगूरमधल्या तमाम मतदारांना, माया भगिनींना, बांधवांना विनंती करतो की अजय वहाने यांच्या गॅस सिलेंडर समोरील बटन दाबून तुम्ही त्यांना प्रचंड मताने विजयी करावे. आणि भगूरमध्ये सध्याच्या मितीला जी राजकीय परिस्थिती आहे, जे प्रस्थापित पक्षांनी जी युती आघाडी केलेली आहे, वारंवार सत्तेत असलेली ते एकटे लढतायत आणि त्यांच्या विरोधात सगळे जे काही खिचडी करून ठेवलेली आहे या पक्षांनी, याच्यामध्ये त्यांनी जाणीवपूर्वक वंचित बहुजन आघाडीचा फोटो, बॅनर, नेत्यांचा फोटो, वैयक्तिक स्वतः माझा फोटो वापरलेला आहे. माझं मतदारांना आव्हान आहे की त्यांचा हा खोडसाळपणा आहे. आम्ही कुठल्याही प्रकारची लेखी परवानगी, तोंडी परवानगी त्यांना दिलेली नव्हती. आमची त्यांच्याबरोबर कोणतीही युती आघाडी नाही आहे. बाळासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या आंबेडकरवादी मतदाराला, संविधानवादी मतदाराला माझं आव्हान आहे की तुम्ही तुमची सतसत विवेकबुद्धी जागृत ठेवून तुम्ही या जागेंवरती मतदान करावं. जिथं कुठं तुमचं मतदान असेल तिथं तिथं तुमचं सतसत विवेकबुद्धी जागे ठेवून मतदान करावं. वंचित बहुजन आघाडी, बाळासाहेब आंबेडकर आणि नाशिक जिल्ह्याच्या वतीनं आम्ही कोणत्याही आघाडीला समर्थन आणि पाठिंबा दिलेला नाही आहे. आमचा एकमेव उमेदवार पुरस्कृत आहे, ते म्हणजे अजय भाऊ वहाने, ज्यांची निशाणी आहे गॅस सिलेंडर. येत्या 2 तारखेला गॅस सिलेंडर या निशाणीसमोरील बटन दाबून तुम्ही त्यांना प्रचंड मताने विजयी करावे अशी आपल्या मतदारांना विनंती अमितभाई भुईगळ आणि मी स्वतः जिल्हा अध्यक्ष आपल्याला करत आहोत.
वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार अजय वहाने, भगूर नगरपालिकेचे उमेदवार यांच्या प्रचारात आज या ठिकाणी प्रचार करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. एकंदरीत सर्व परिस्थिती आपण जर बघितली तर भगूरमध्ये आणि या प्रभागामध्ये वारंवार जी घराणेशाही चालू आहे किंवा एकाच माणसाने मीच असलो पाहिजे ही जी भूमिका आहे ती मोडून काढण्यासाठी आणि महाराष्ट्रातसुद्धा आम्ही वंचित बहुजन आघाडीने पूर्ण ताकदीनं प्रत्येक जागी उमेदवार देऊन त्या ठिकाणी जी घराणेशाही असेल किंवा जे मनवादी लोक आहे त्या लोकांना थांबवण्यासाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी उमेदवार दिलेले आहे. आणि नक्कीच आजसारखा एक कार्यकर्ता धडपडीचा, जो लोकांच्या सुखादुखामध्ये रात्रंदिवस काम करतो, लोकांच्या प्रत्येक आवाजाला धावून जाणारा अशा कार्यकर्त्याला आज आम्ही या ठिकाणी आमचं उमेदवार म्हणून त्या ठिकाणी आम्ही घोषित केलेलं आहे. आणि मी प्रत्येक आपल्या माध्यमातून प्रत्येक उमेदवाराला, प्रत्येक मतदाराला आवाहन करेल की अजयला त्याची निशाणी गॅस सिलेंडर आहे आणि अजयला आपण प्रचंड मताने विजयी करावा. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे, सुजातदादा आंबेडकरांचे या महाराष्ट्रामध्ये RSSच्या विरोधात जे आम्ही दंड ठोकलेले आहे, RSSला थांबवण्यासाठी या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये अजय वहानेला आपण प्रचंड मताने निवडून द्या. त्याची निशाणी आहे गॅस सिलेंडर. जय भीम.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, भगूर.